नमस्कार, मी ज्योती तुसांबड आपले Janshakti Maharashtra news चॅनलमध्ये स्वागत करते. बीडमध्ये अत्याचाराच्या घटना वारंवार घडत असल्याचं चित्र आहे. अशातच बीडमधून आणखी एक संतापजनक घटना उघडकीस आली आहे. बीड जिल्हा परिषदेमध्ये कार्यरत असलेल्या एका वरिष्ठ महिला अधिकाऱ्यावर विनयभंगाचा प्रकार घडला. या प्रकरणात सामाजिक कार्यकर्ते सादिक इनामदार यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला असून या घटनेनंतर परिसरात खळबळ उडाली आहे. सादिक इनामदार असे आरोपी सामाजिक कार्यकर्त्याचे नाव असून तो थेट अधिकाऱ्याच्या दालनात गेला. दालनात महिला अधिकाऱ्याशी उद्धटपणे बोलू लागला, तसेच धमकी देत अशोभनीय वर्तन केले. या प्रकारामुळे संबंधित महिला अधिकाऱ्यांनी थेट शिवाजीनगर पोलीस ठाणे गाठले. त्यांनी आरोपीविरोधात तक्रार दाखल केली. दाखल केलेल्या तक्रारीनुसार पोलिसांनी आरोपीविरोधात गुन्हा नोंदवला आहे. या प्रकरणाचा पुढील तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक मोरे यांच्या नेतृत्वाखाली सुरू असून आरोपीवर कठोर कारवाई करण्यात यावी अशी मागणी करण्यात आली आहे. या घटनेनंतर परिसरात खळबळ उडाली आहे. असेच नवनवीन अपडेट घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा.